जनता पार्टीचा, सरदार वल्लभभाई पटेल यांचा.
लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा.
जय श्रीराम.
आवाज द्या रे भाऊ.
जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. जय जय श्रीराम.
शासनाचे जे प्रमुख असतात ते आपले सीओ असतात, सीओ मधलेच मुख्याधिकारी. त्यामुळे राजेंद्र भातले सर आहेत. नगरपालिकेच्या सगळं कामकाजात त्यांच्या व्यतिरिक्त व्यर्थ आहे. त्यामुळे जेही काम आपलं जिथं एखादा कर्मचारी करत असेल, अधिकारी करत असेल, तर थेट आपण यांच्याशी इथं संपर्क साधायचा. हे त्यांचं ऑफिस आहे आणि त्यांचा नंबर आता सर्वांच्या अधिकाऱ्यांचे नंबर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुम्हाला जेव्हाही गरज पडली तेव्हा यांच्याशी बोलायचं, ठीक आहे. त्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनपासून त्यांच्या निवृत्तीनंतरचं जे वेतन असेल ते किंवा ज्याही प्रकारचं कर्मचाऱ्यांचं निवृत्तीपासून झालं यासाठी हे कार्यालय आता तात्पुरतं वर आणलेलं आहे. आता हे कार्यालय कुठेतरी शिफ्ट होईल. आपल्या भागातले जेही कर्मचारी असतील, सफाई कर्मचारी असतील, सफाई कर्मचाऱ्यांना लाल समितीद्वारे त्यांच्याच कुटुंबात नोकरी मिळते, त्यांचं सुद्धा इथंच काम होतात. त्यांचे पेन्शन.
नगरपालिकेची म्हणजे एकंदरीत माहिती घेण्यासाठी जे नवनियुक्त नगरसेवक झालेले आहे त्यांना माहिती देण्यात आले, काय सांगाल?
भारतीय जनता पार्टीतर्फे गेल्या निवडणुकीमध्ये आता आमच्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीत 27 नगरसेवक निवडून आलेले आहेत आणि एक आमचा अपक्ष आणि 4 महायुतीचे असे आम्ही सर्व एकंदरीत आज नगर परिषदेचं कामकाज पाहण्यासाठी आलेलो आहोत. आणि सर्व नवनिर्वाचित सभासदांना नगर परिषदेची ओळख व्हावी, नगर परिषद कार्यालयाची ओळख व्हावी, त्यांना त्यांची माहिती मिळावी यासाठी आम्ही इथं सर्वजण एकत्रित आलेलो आहोत. कारण येणाऱ्या 5 वर्षामध्ये आमचे जे नातं आहे ते विकासाशी असल्यामुळे विकासाच्या दृष्टिकोनातनं आम्हाला सर्व गोष्टी समजून घेण्या गरजेच्या आहेत. आमच्यात काही नगरसेवक जुने असल्यामुळे त्यांना सर्व माहिती आहे, परंतु नूतन नगरसेवकांना या संदर्भात माहिती, विशेषतः आमच्या महिला भगिनी आहेत त्यांना सगळ्या प्रकारची माहिती व्हावी म्हणून आज रोजी आम्ही इथं नगर परिषदमध्ये आलेलो होतो आणि इथं सगळे अधिकाऱ्यांशी याच्याशी आमची चर्चा होते. सीओ सरांशी भेटले आम्ही, सर्व प्रकारच्या अधिकाऱ्यांशी आमची भेट झालेली आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये आम्ही त्यांना दिलासाही देऊ आणि त्यांनी त्यांच्या हातून या शहराचं चांगलं काम हो अशा त्यांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि त्यांनी कोणतीही दबावाखाली चुकीचं काम करू नये अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे. आणि आता अवश्य शहरासाठी जे जे चांगलं करतायत त्यासाठी आमचा पाठिंबा असेल, परंतु जिथे चुकीचं काम होईल तिथं आम्ही पूर्णपणे जोरदार विरोध करू.
भाऊ, काय
किती नगरसेवक आपण सोबत?
आमचे भारतीय जनता पार्टीचे 27 नगरसेवक आहे, 4 महायुतीचे, त्यात 2 शिवसेनेचे, 2 राष्ट्रवादीचे आणि आमचे 2 नगरसेवक जे आहेत ते अपक्ष आहेत. असे आम्ही सर्वजण एकत्रितपणे सोबतच आहोत. येत्या काळामध्येही आम्ही सर्वजण सोबत राहणार आहोत. त्या आमचा 27 जणांचा गट तयार झालेला आहे. त्यामुळे आज रोजी आम्ही 27 जणांच्या बच्चे आपला जो गट आहे आमचा नगरसेवकांचा त्याच्या माध्यमातून आले. त्यानंतर आमचे नगरसेवक अपक्ष भोळे, सुजित भोळे ते सुद्धा आज रोजी आमच्यासोबत तिथं आलेले आहेत.
भाऊ, काही दिवसापूर्वी संतोष भाऊ या ठिकाणी आले, त्यांनी सांगितलं होतं की अवघ्या 3 महिन्यामध्ये भुसावळचा काय पलट दिसेल, कामाची सुरुवात दिसेल आणि सुरुवात ही नगरपालिकेपासून होईल.
आम्ही अगोदरही सांगितलेलं आहे की या शहराच्या दृष्टिकोनात काही जर चांगलं घडत असेल तर निश्चितच आम्ही त्याचं स्वागत करू, परंतु ह्या सर्व केवळ वल्गना ठरू नये, केवळ पोकळ आश्वासन ठरू नये, कारण या शहराच्या प्रत्येक नागरिकांचा मूलभूत अधिकार आणि हक्क त्यांना जर मिळत असेल आणि तशी जर गोष्ट कोणीही करत असेल तरी आम्ही त्याचं स्वागत करू.